ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. सारी दुनिया गेली काशी द्वारकेला, सारी दुनिया गेली काशी द्वारकेला, विठ्ठला मला घेऊन जा रे तुझ्या पंढरीला, विठ्ठला मला घेऊन जा रे तुझ्या पंढरीला, तुझ्या पंढरीला. विठ्ठला तुझ्या पंढरीत संतांचा सवास, विठ्ठला तुझ्या पंढरीत संतांचा सवास. विठ्ठला तुला भेटायला आले ब्रह्म विष्णू महेश, विठ्ठला तुला भेटायला आले ब्रह्म विष्णू महेश, ब्रह्मा विष्णू महेश. सारी दुनिया गेली काशी द्वारकेला, सारी दुनिया गेली काशी द्वारकेला, विठ्ठला मला घेऊन जा रे तुझ्या पंढरीला, विठ्ठला मला घेऊन जा रे तुझ्या पंढरीला, तुझ्या पंढरीला. तुझ्या पंढरीत संत जनाबाईचा संसार, तुझ्या पंढरीत संत जनाबाईचा संसार. संत आम्हाला सांगून गेले भक्तीचा मार्ग, संत आम्हाला सांगून गेले भक्तीचा मार्ग. विठ्ठलाच्या भजनात होऊ सारी दंग, विठ्ठलाच्या भजनात होऊ सारी दंग, होऊ सारी दंग. सारी दुनिया गेली काशी द्वारकेला, सारी दुनिया गेली काशी द्वारकेला, विठ्ठला मला घेऊन जा रे तुझ्या पंढरीला, विठ्ठला मला घेऊन जा रे तुझ्या पंढरीला, तुझ्या पंढरीला, तुझ्या पंढरीला. धन्यवाद.